मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. मराठा नरेश परी गुजराती वेश, मराठा नरेश परी गुजराती वेश, उंचीच बोली दिसे उंचाच वेश, उंचीच बोली दिसे उंचाच वेश. कुजबुजते सारे कर्मचारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. साधा चपराशी म्हणे हलक्या सुरात, अहो तुम्ही तात परी सांगावी जात. साधा चपराशी म्हणे हलक्या सुरात, अहो तुम्ही तात परी सांगावी जात. कोण तुम्ही हलके व भारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. धर्माचे विसासे पोटी असे, पोटी असे तेच ओटी दिसे, चर्चा हीच बडोद्यात सारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. आंबेडकर नावाचा उमदा तरुण, आंबेडकर नावाचा उमदा तरुण, फेडायला आला म्हणे राजाचे ऋण, फेडायला आला म्हणे राजाचे ऋण. जरी पत्करली सरदारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. कारकुनी करणारा वामन परी साहेबाच्या कॅबिनमध्ये आला तरी, हळू हेच भीमाला विचारी राजदरबारी आला परी जात कळेना.
मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना.